बीड जिल्ह्याचा प्रतिपालकमंत्री dhananjay mundeंचं ज्यांच्याशिवाय पान हालत नाही किंवा मग वेगवेगळे बडे बडे नेते त्यांच्यासोबत फोटो, हातामध्ये मोबाईल आणि वजनामध्ये इकडनं तिकडं फिरणं, हा walmik karad आणि त्याची छबी खरं तर होती. कानाला फोन लावलेला आणि वजनामध्ये इकडून तिकडं नियोजन करत खरं तर फिरणारा गडी म्हणजे walmik karad. आणि अशाच पद्धतीचं चित्र walmik karadचं कुठं ना कुठं तरी पाहायला मिळत होतं. मात्र आता पोलिसांच्या ताब्यामध्ये असलेला walmik karadचा एक विद्रूप अवस्थेतला फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे आणि हेलिकॉप्टरमध्ये विमानामधनं फिरणारे जे फोटो आहे त्या फोटोसोबत या फोटोची तुलना कुठंतरी केलेली पाहायला मिळते. कर्म एका बाजूला, दुसऱ्या बाजूला भोग इथंच भोगावे लागतात. नियतीचा खेळ हा खरंच वाईट असतो आणि इथंच तो नियतीचा खेळ खरं तर भोगावा लागतो. अशा पद्धतीच्या हेडलाईन खाली हे फोटो सध्या व्हायरल होताना पाहायला मिळतात. मात्र सध्या गाजत असलेलं santosh deshmukh हत्या प्रकरण आणि या हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक अण्णा कराड हे नाव सुद्धा तितकंच गाजलं. walmik karad यांच्या नावाला जोडूनच दुसरं नाव येतं ते म्हणजे dhananjay munde यांचं. आणि या सगळ्या गोष्टींचा जो गुंथा महाराष्ट्रामध्ये सध्या दोन तीन महिन्यापासून चालू आहे, तर याच सगळ्या गोष्टीला धरून santosh deshmukh हत्या प्रकरण जे घडलं त्या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे रोज होताना पाहायला मिळत आहेत. walmik karad आता मुख्य सूत्रधार असल्याचं सुद्धा कुठं ना कुठं तरी पाहायला मिळत आहे. तशा पद्धतीचे जबाब म्हणा किंवा साक्षीदारांनी तशा पद्धतीची माहिती जबाब सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे. walmik karad हे मुख्य सूत्रधार किंवा मास्टर माइंड या हत्येच्या पाठीमागचा असल्याचं सिद्ध झालं आणि त्याच्यामुळेच आता walmik karad यांना फाशी होणार का अशी सुद्धा चर्चा कुठं ना कुठं तरी व्हायला लागली आहे. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बसणं, हातामध्ये मोबाईल घेऊन इकडं तिकडं फिरणं, बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड वजन ताकद, सगळ्यांचा बाप आहे अशा पद्धतीचं सांगून वावरणं walmik karadला महागात पडल्याचं पाहायला मिळतंय. कर्म जे केले आहे ते कर्माचं फळ इथंच मिळतं आणि त्याचे भोग सुद्धा इथंच भोगावे लागतात अशा पद्धतीच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. एका बाजूला हेलिकॉप्टरमध्ये dhananjay munde आणि walmik karad बसलेला फोटो, तर दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या घेऱ्यात असलेला walmik karadचा हा फोटो सोशल मीडियावरती सध्या प्रचंड व्हायरल होतो आहे. कर्म आणि भोग इथंच फेडावे लागतात अशा मथळ्याखाली खरं तर हे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय घडणार, आता या सगळ्या गोष्टीची सुनावणी कधी होणार आणि न्याय कधी मिळणार, या सगळ्या गोष्टी येणारी वेळ खरं तर ठरवेल. वेळोवेळी अपडेट या सगळ्या गोष्टीच्या आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्यासाठी Trend Marathila सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका.